नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतो तांदळाच्या पिठीपासून उकडीचे मोदक. तर उकडीचे मोदक आपण दोन प्रकारचे बनवणार आहोत, कळ्या पाडूनसुद्धा आणि न कळ्या पाडता अगदी झटपट होणारे साच्यामध्ये सुद्धा. तर खूप साध्या सोप्या पद्धतीने आपण दोन्ही प्रकारचे मोदक बनवतो एका सारणापासून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अगदी झटपट हे मोदक तयार होतात आणि अजिबात फारसा वेळसुद्धा याला लागत नाही आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतले. तांदळाचं पीठ घेताना आंबेमोहर तांदूळ किंवा बासमती म्हणजे जो तांदूळ सुगंधी असेल त्याचं पीठ घ्यायचं, म्हणजे मोदक अतिशय चविष्ट होतात. आता याच्यामध्ये टाकण्यासाठी आपण पिठीची उकड काढताना यामध्ये दोन चमचे दूध घेतले, एक चमचा साखर घेतली, तूप घेतले आणि पाणीसुद्धा घेतले. तर इथे आपण दूध आणि साखरसुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे मोदकाला छान दुधामुळे मोदक पांढरे शुभ्र होतात आणि साखरेमुळे वरची पारी असते ती फिकी लागत नाही, छान चविष्ट लागते. आणि थोडं चवीसाठी मीठ घेतले. तर सगळ्यात अगोदर आपण ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलेलं त्याच वाटीने तांदळाचं पिठाच्या वाटीने अर्धी वाटी पाणी घेतले. आता यामध्ये आपण साखर टाकून घेऊयात आणि दूधसुद्धा टाकूया. चवीनुसार मीठ घेतले ते सुद्धा टाकून घेतले. तर सर्व साहित्य आपण इथे टाकून घेतले या पाण्यामध्ये आणि एक चमचा तूप टाकायचे, म्हणजे तांदळाचं पीठ छान मऊ सैलसर असं बनतं आणि मोदकाला छान चकाकीसुद्धा येते. तर साखर विरघळली आणि पाण्याला अशी उकळी यायला लागली की यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आणि चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित लक्षात ठेवायचं. एक वाटी तांदळाच्या पिठासाठी अर्धी वाटी पाणी परफेक्ट होतं. लागलंच तर आपण पीठ मळताना गरम पाणी वापरू शकतात. गरम पाण्याचा हात लावून घ्यायचा. आता गॅस बंद करून घेतला आहे आणि व्यवस्थित हे पाण्यामध्ये मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि छान वाफ आहे तोपर्यंत त्याच्यावरती झाकण ठेवायचे आणि दहा मिनिट हे मिश्रण असं झाकून ठेवायचे, म्हणजे छान उकड होते. तोपर्यंत आपण इथे सारण बनवून घेऊया. तर इथे मी ज्या वाटीने पीठ घेतलेलं त्याच वाटीने इथे मी नारळाचा किस घेतला आहे. तर इथे दीड वाटी नारळाचा किस आहे, त्यासाठी मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला आणखीन गोड हवं असेल तर एक दोन चमचे गूळ वाढवू शकतात, पण जास्तही घालायचं नाही आहे, मग सारण खूप कडक होते. तर सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेतले आणि याच्यामध्ये आता हा नारळाचा किस टाकून घेऊयात. तर याची पाठची साल जी असते काळी ती मी काढून घेतली आणि मोठ्या किसणीने किसून घेतले. हवं तर तुम्ही बारीक किसणीने सुद्धा किसून घेऊ शकतात. तर दोन मिनिटभर फक्त आपण हे तुपामध्ये परतवून घ्यायचं, म्हणजे याचा स्वाद छान होतो.
तर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि हे तुपावरती खोबरं म्हणजे नारळाचा किस व्यवस्थित परतवून घ्यायचा. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊयात आणि हे मिक्स करून घेऊयात. जसजसं गूळ वितळेल तसतसं आपल्याला हे मिश्रण ओलसर वाटेल, पण हळूहळू हे व्यवस्थित कोरडं होतं मिश्रण. तर इथे पाहू शकतात गूळ व्यवस्थित मेल्ट झालेला आहे आणि मिश्रणसुद्धा कोरडं होत चाललं आहे. याच्यातलं सर्व पाणी सुटलेलं आटून गेले. अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घ्यायची. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये जायफळ पावडरसुद्धा टाकू शकता. तर आपलं इथे सर्व हे मिश्रण व्यवस्थित कोरडं झालं आहे. आता आपण हे लगेच प्लेटमध्ये काढून ठेवायचं, म्हणजे ते कडक बनत नाही. तर इथे उकडसुद्धा छान मुरली गेली आहे. तर आता आपण हे एका मोठ्या भांड्यात काढून घेऊयात. तर आणखीनसुद्धा याच्यामध्ये वाफ आहे आणि ही उकड खूप गरम आहे. तर आपण ग्लासने असं हे मॅश करून घ्यायचं. तर जेवढं आपण हे उकडीचं पीठ जास्त मळेल तेवढेच मोदक मऊसूद असे बनतात. तर इथे मी तीन चार मिनिट छान हे पीठ ग्लासने मिक्स करून घेतले व्यवस्थित दाबून दाबून. आता हे सर्व चमच्याने काढून घेतले आणि आता हाताने आणखीन आपण हे व्यवस्थित मऊ होईपर्यंत मळून घेऊयात. तर याच्यामध्ये मी एक चमचा तूप टाकून घेतले आणि आता हे मिश्रण व्यवस्थित मऊसूद गोळा होईपर्यंत मळून घ्यायचे. आपण जसं भाकरीचं पीठ मळतो ना सेम तसंच हे पीठ मळून घ्यायचे. म्हणजे मोदकाची पारी करताना किंवा कळ्या पाडताना हे पीठ चिरा पडत नाहीत आणि व्यवस्थित मोदक होतात. तर इथे मी दोन तीन मिनिट हे छान पीठ मळून घेतले. पाहू शकता अतिशय मऊसूद असं हे पीठ तयार झाले. तर झाकून ठेवूयात पाच मिनिटभरासाठी हे पीठ, म्हणजे छान आणखीन ते मुरलं जाईल. तर पीठ चांगलं मुरले, आपलं सारण हे तयार आहे. तर मी अगोदर तुम्हाला साच्यामध्ये जसे मोदक बनवतात ते दाखवतीये. तर पीठ चांगलं आपण इथे मऊ करून घेतले. हाताला थोडंसं तूप लावायचं किंवा तुम्ही कोरडं पीठ लावलं तरीही चालेल. आणि इथे मी साचा घेतलाय मोदकाचा, त्यालासुद्धा अगोदर तूप लावून घ्यायचं, म्हणजे मोदक बनवल्यानंतर सहज तो काढता येतो, साच्याला चिटकत नाही. आता इथे थोडा पिठाचा गोळा घ्यायचा आणि या साच्यामध्ये भरून घ्यायचा आणि सर्व बाजूने दाबून दाबून याला आतमध्ये होल करून घ्यायचं व्यवस्थित. तर अंगठ्याच्या मदतीने असं आपण हे मिश्रण सर्व बाजूने लावून घेतले. एक्स्ट्राचे जे पीठ असेल ते बाजूला काढून घ्यायचे आणि याच्यामध्ये सारणाचं थोडंसं मिश्रण भरून घ्यायचे. तर हे पहा अशा पद्धतीने. आणि नंतर आपण हे बंद करून घेणार आहोत याचं तोंड. तर साईडने थोडंसं बाहेरून पीठ लावायचं परत तांदळाचं आणि व्यवस्थित हे बंद करून घ्यायचं आणि छान साचा दाबून घ्यायचं, म्हणजे याच्यावरती छान कळ्या पडतात.
साच्याचा चांगला याच्यावरती छाप उमटतो. तर आता आपण उघडून पाहूयात. तर हे पहा, अतिशय सुरेख असे उकडीचे मोदक आपले, म्हणजे आणखीन आपल्याला ते उकडवायचे आहेत पण इथे तयार झालेले आहेत बनवून. तर हे पहा, ज्यांना कळ्या पाडून मोदक येत नाही त्यांच्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे. तुम्ही असे हे साच्यामध्ये मोदक करू शकतात उकड काढून. तर तुम्हाला मी इथे आणखीन एक मोदक दाखवते. तर सर्व बाजूंनी असं हे पीठ दाबून दाबून भरून घ्यायचं आणि अतिशय जाडसर अशी याची लेअर लावायची नाही, जेवढं बसेल तेवढंच साईडने लावून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये सारण भरायचं आणि साईडचं पीठ जे एक्स्ट्राच आहे ते काढून घ्यायचं आणि व्यवस्थित हा साचा दाबून घ्यायचा आणि वरतीसुद्धा थोडंसं पीठ बाहेर आलेलं आहे ते काढून घ्यायचं. तर हे पहा, अतिशय सोप्या पद्धतीने इथे आपण हे उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर असे हे सर्व मोदक मी बनवून घेणार आहे. चाळणीमध्ये मी कॉटनचा रुमाल टाकून घेतला आहे आणि त्याच्यावरती हे मोदक ठेवून आता आपण आठ ते नऊ मिनिटासाठी फक्त स्टीम करून घेणार आहोत, कारण आपण इथे उकडसुद्धा पहिली उकडवून घेतलेले आहे. वाव, भन्नाट असे हे मोदक स्टीम झालेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही, झटपट आपले इथे उकडीचे मोदक तयार आहेत. आणि उकडीचे मोदक स्टीम करून घेतले की लगेचच बाहेर काढायचं नाही, थोडा वेळ तसेच ठेवायचे, म्हणजे ते चाळणीला किंवा कापडाला चिटकत नाहीत. तर झटपट आपले इथे मोदक उकडीचे तयार झालेत. न कळ्या पाडता अतिशय सुरेख सुंदर असे दिसतात. मस्त याच्यावरती तुपाची धार सोडायची आणि गरमागरम उकडीचे मोदक फस्त करायचे. तर आहे की नाही साधी सोपी ही रेसिपी. तर ज्यांना कोणाला जमत नाही त्यांनी नक्की अशी ट्राय करा. चला आता आपण दुसरा प्रकार पाहूया. तर अगोदर इथे पिठाचा गोळा घेऊन अशी याची पारी बनवून घ्यायची आहे. हे पहा, आणि असा आपला हाताचा भाग जो आहे तो खोलगट करायचा आणि याच्यामध्ये ही पारी ठेवून घ्यायची आणि बाहेरच्या साईडने याला अशा कळ्या पाडायच्या. तर आतल्या साईडनं असं हे बोट ठेवून बाहेरच्या साईडने हे पीठ असं चिमटीमध्ये दाबून घ्यायचं, म्हणजे त्याला कळ्या पडल्या जातात. तर जेवढ्या पडतील तेवढ्या या कळ्या पाडून घ्यायच्या. तर वाटी अशी ही फिरवून फिरवून घ्यायची आणि याला कळ्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला जर वाटी बनवायला जमत नसेल तर थोडंसं कोरडं पीठ लावून तुम्ही हे पोळपाटावर लाटूनसुद्धा घेऊ शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने ही वाटी करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण सारण ठेवून घेऊयात. तर याच्यामध्ये सारण भरून घेतले. आता अलगद हाताने हा मोदक साईडने अशा याच्या कळ्या वर करून घ्यायच्या. एकाच डायरेक्शनमध्ये हे मोदकाचं जी पारी करून घेतली ते फिरवून घ्यायची आणि याचं तोंड बंद करून घ्यायचं.
जास्त दाबायचं नाही, अलगद हाताने हे असं तोंड याचं बंद करून घ्यायचं आणि वरती एक्स्ट्रा पीठ वाटत असेल तर काढून घ्यायचं किंवा तिथंच हे बंद करून घ्यायचं. तर हे पहा, व्यवस्थित असं आपला इथे मोदक तयार झाला. तर बाकीचे सुद्धा मी असेच बनवलेले आहेत. तर ही सुद्धा तुम्ही नक्की ट्रिक वापरून पहा. पहिल्या प्रयत्नात नाही जमणार, परत दुसऱ्या वेळेस तिसऱ्या वेळेस तर नक्की जमतील. तर करून पाहायचं, आपण केलं एकदा दोनदा की जमतं. तर हे सुद्धा मी मोदक दहा मिनिट चांगले स्टीम करून घेतलेत. हे पहा, छान शिजल्यानंतर याला कळ्या दिसत आहेत. हे पहा, अशा पद्धतीने झटपट आपले इथे दोन प्रकारचे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. ज्यांना कोणाला उकडीचे मोदक खूप आवडतात पण करायला जमत नाही आहेत त्यांनी नक्कीच अशा पद्धतीने ट्राय करून पहा. एखाद्या वेळेस जमणार नाही किंवा एक दोन मोदकाला कळ्या पडणार नाहीत, नंतरच्या तर मोदकांना पडतील ना, केल्याशिवाय आपल्याला येणार तरी कसं, हो की नाही. तर नक्की ट्राय करून पहा. तर आपण इथे दोन वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवलेत आणि ज्यांना कोणाला येतच नाही आहे त्यांनी नक्की साच्यामध्ये बनवून पहा. तर कशी वाटते तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा.